लग्नासाठी स्वग्रामचीच निवड का केली? कारण स्वग्राम हे शहरापासून अत्यंत जवळ म्हणजे केवळ 15 किलोमीटर अंतरावर आहे. त्यामुळे डेस्टिनेशन वेडिंगचं जर आपलं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर स्वग्राम हे अत्यंत योग्य ठिकाण आहे.
पण एखादी गोष्ट शहरापासून जवळ आहे म्हणून ती तेवढीच छान असते असं नाही. पण स्वग्राम हे इतकं सुंदर नटलेलं आहे निसर्गाने. इथली लोकं, परत इथलं जेवण, हॉस्पिटॅलिटी खूपच खरंच छान आहे.
चुलीवर बनवलेल्या छान छान पदार्थाची मेजवानी जर इथला पाहुणा जेवून गेला तर तो अत्यंत तृप्त मनाने इथून जातो आणि तो तुम्हाला खूप भरभरून आशीर्वाद देऊन कायमस्वरूपी त्याच्या जिभेवर तुमच्या जेवणाची एक चव राहते आणि खरंच तुमच्या लग्नाचा जो सोहळा आहे तो खरंच एक प्रत्येकासाठी अविस्मरणीय असा ठरतो.
फक्त लोकच अशी नाही, पण इथलं नैसर्गिक सौंदर्यामुळे इथे किलबिलणारे पक्षी, फुलपाखरे, परत प्राणी हे सगळेच आपल्याला एक ह्या लग्न सोहळ्यात सहभागी होतात. एक वेगळ्या अर्थाने आपली लग्नगाठ बांधली जाते. आत्ताच्या काळात आपण बघतोय खूप पोल्युशन पण होत आहे, तर आपण एक स्टेप पुढे जाऊन चांगलं काहीतरी करायचा प्रयत्न करूयात म्हणून आम्ही ठरवलं की पर्यावरणपूरक पण आपण एक प्रयत्न करूयात. तसा डेकोरेशनपासून, तिथे वापरलेल्या झेंडूच्या फुलापासून ते केळीच्या पानापर्यंत जेवणासाठी वापरलेल्या, हे सगळं परत आम्ही निसर्गात द्यायचा प्रयत्न केला आहे.
जर पर्यावरणपूरक निसर्गाला साक्षी ठेवून एक डेस्टिनेशन वेडिंग तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही तुमचं लग्न स्वग्राममध्ये नक्की करू शकता.